आज मस्त बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरत आणि त्याचबरोबर तोंडी लावायला कांद्याची पात किंवा कवळा कवळा मस्त कांदा. तर भन्नाट ना. तर कोणाकोणाला आवडतं हे सगळं जेवण साधं सिंपल आणि आपलं गावरान जेवण, तर कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण पाहणार आहोत वांग्याचं भरीत कसं बनवायचं. म्हणजेच आपण वांगे भाजून वगैरे घेतलेले आहेत बघा, मस्त अशी छान अशी वांगी होते भरताची, ते पण कवळीच होती, जास्त काही निब्बर नव्हती. तर मस्त अशी वांगे होते भाजून व्यवस्थित थंड करून घेतले. त्याचबरोबर त्यानंतर मग काय केलं की वरचे सगळे साल आपण जे काळे होते भाजलेले ते साल काढून घेतले आणि त्यानंतर स्वच्छ निवडून घेतले सगळे वांगे. जर किडके असतील तर व्यवस्थित बघून घ्यायचे, वांगे स्वच्छ करून घेतले. आणि मग कांदा कट करायला घेतला, कांदा एक कट करून घेतला, थोडी कांद्याची पात कट करून घेतली आणि कोथिंबीर. तर कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये लगेचच आपण मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की लगेच कांदा टाकायचा जो बारीक आपण कट केलेला आहे तो. तर मस्त कांदा ब्राऊन होऊस्त भाजायचा, मस्तला थोडासा कलर चेंज होऊस्त. नंतर लगेच आपण कांद्याची पात टाकायची, परत थोडी भाजून घ्यायची आणि त्यानंतर मग कोथिंबीर टाकूया, थोडी थोडी कोथिंबीर बाकी ठेवायची नंतर टाकायला, तर थोडीशी टाकली आहे. तर ते हा मस्त हलवून घ्यायचं आणि कांदा आपलं वांग्याचं सगळं भरीत आपलं व्यवस्थित मॅश करून टाकायचं. म्हणजे जास्त पण मॅश नाही करायचं, पण थोडंसं करायचं आणि टाकायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. लाल मिरची टाकली आहे आणि त्याचबरोबर हळद टाकली, ते पण हलवून घेतले. आणि त्यानंतर मस्त हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे टाकायचं त्याच्यामध्ये लगेचच. आता हे मॅ मॅगी मसाला, आता हे ते काही काही कोणा कोणी टाकतं बरं का, लई छान लागतं आहे आणि तुम्ही पण एकदा असं ट्राय करून बघा. त्यानंतर चवीनुसार मीठ. तर मॅगी मसाल्याने ना वांग्याच्या भरताला इतकं सुंदर टेस्ट येते, एकदम टेस्टीच होतं आहे आणि दिसायलाही खूपच छान दिसतंय. त्यानंतर अजून थोडी कोथिंबीर टाकली आणि मस्त असं वांग्याचं भरीत आपलं रेडी आहे. तर बघा मस्त या खायला तुम्ही पण, इतकं छान आणि टेस्टी झालं होतं, एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त बाजरीची गरम गरम कडक अशी भाकरी, तोंडी लावायला कांद्याची पात आणि वांग्याचं भरीत, तर मस्त असं खाऊन घेऊया चला. तर कोणाकोणाला अशी खायला आवडतं कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की वांग्याचं भरीत तुमचं कसं झालेलं आहे. चला व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा.